नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे रविवार आणि आज आपण सांगोल्याच्या गाय बाजारामध्ये आहोत. तर वर्षातील हा शेवटचा दिवस आहे. तर आज पाहणार आहोत की गायींचे दर कसे राहतात. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या महाराष्ट्रातील जेवढे मोठे बाजार आहेत तेवढे बाजार तुम्हाला पाहता येतील. तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव आणि व्हिडिओ मेसेज करा. व्हिडिओ पाठवा जे काय विकायचं आहे ते आता फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकताय काळी भांडी पार्टी गाय पहिल्यांदा आपण कव्हर करणार आहोत, कारण व्हिडिओ झाल्यानंतर अनेक जण सारखे कमेंट करतात की पार्टी गाय दाखवत जावा, व्हिडिओमध्ये कव्हर करत जावा. तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. दूध किती चालू आहे? पंधरा पंधरा लिटर. एखादी गिराय घरी आल्या पिऊन द्याचाल का? एखादी गिराय घरी आल्या पिऊन द्याचाल का तेवढं पंधरा लिटर? बरं, दाताला कसे? चौशे आहे काय? काय किंमत सांगता? साठ हजार. किती पर्यंत सोडायची? पन्नास पर्यंत. काय नंबर सांगा बरं आपला नंबर. बहात्तर एकोणीस शहाऐंशी बावन्न चोवीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे. गाव कोणतं? जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. गाय शांत कस काय? आजारी वगैरे नाही ना? वाडा बरं एकदा फिरून. बस झाला आणा, बांधा. वेला झालेले आहे ना ग? तर हे वेला झालेले आहे, पाहू शकताय. शेतकरीच आहेत हे पण. ओ वेला झालेले आहे ना? वेला झालेली गाय पार्ट आहे काय?
वेळ नाही, पार्ट आहे.
मग पार्ट आहे काय? काय किंमत सांगता हे?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. बर, द्यायचं घ्यायचं किती?
पाच सहा हजार इकडे तिकडे.
पाच सहा हजार इकडं तिकडं. दूध किती आहे चालून?
अरे चार चार लिटर पिळते सध्या.
चार चार लिटर. बरं, वेत किती?
तीन झालेत वाटतं, भावाला माहिती आहे, तीन झाले.
होय, तीन झालेत का? म्हणजे तिसरं किंवा चौथ चौथं वेत. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस बत्तीस पंच्याहत्तर पंधरा.
डबल सांगा बरं.
शहात्तर वीस बत्तीस पंच्याहत्तर पंधरा.
बरं बरं ठीक आहे.
गाव कोणतं आहे? तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. चला तर आता दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकता ही पार्टी गाय आहे. तर किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. दाताला कशा आहे होय? मोबाईल नाही का तुमच्या? बरं बरं चालतं. व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे. बरं बरं ठीक. नाव काय, गाव काय तुमचं?
गाव इंदापूर आहे तुला.
इंदापूर काय. बरं, गायची माहिती तर सांगा, कशी आहे दाताला?
दाताला जुळले आता जरा.
दाताला जुळली. आणि दूध किती आहे चालू?
दूध तिला आता आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर काय? किंमत काय सांगता?
पस्तीस सांगतो.
पस्तीस. फायनल द्यायची कितीपर्यंत? फायनल एकतीसला द्यायची. बरं बरं ठीक आहे. नंबर नाही मित्रांनो, तर आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय आता आपण कव्हर करणार आहोत. उंचीपुरी आणि ताकद वगैरे आहे आणि खाली सडाला वगैरे पण कासला चांगली आहे. तर चालूला ही दुधावली आहे, म्हणजे पार्टीच आहे. गाभण वगैरे आहे का नाही? नाही ना. बर, किती दूध आहे चालू? एकोणीस लिटर. पिऊन द्याल का गिराय घरी आल्या? किंमत काय? ऐंशी. कितीपर्यंत सोडायची? सत्तर पर्यंत. नंबर सांगा आपला नंबर. नव्याण्णव पंच्याहत्तर टेबल झिरो पाचशे पस्तीस.
पंच्याहत्तर डबल झिरो पाचशे पस्तीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. शेतकरी आहे व्यापारी? गाव कोणतं?
वाट नंबर.
वाटंबर आहे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो पाहू शकता एकोणीस लिटर दूध आहे आणि काळी बांडी बुंडी गाय, जातीला पण चांगले आहे आणि खाली ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता. सत्तर हजार म्हणतायत पण कमी जास्त होते. चला तर दुसरे गाय कव्हर करू. तर जर्सी ब्रीड मधले आता हे कव्हर करणार आहोत. पार्टी ना चालवलं?
हां, पार्टी.
दूध किती भरतं?
पाच पाच आहे.
पाच पाच लिटर. काय किंमत सांगता?
किंमत त्याचं पंचावन्न सांगतो.
पंचावन्न हजार. बर, वेत किती वेत?
ती तिसऱ्यांदा आहे, चालू आहे.
तिसऱ्यांदा का?
हो, चौथा गाभण आहे, चौथा महिना.
चौथा महिना गाभण. किती महिन्याची गाभण?
चौथा महिन्याची.
चार महिन्याची गाभण.
चार महिना, हां.
तर चार महिन्याची गाभण चेक करून आणि चालूला पाच पाच लिटर दूध. तर किंमत पंचावन्न हजार रुपये सांगतायत. तिसरं चौथं वेत आहे. तर पाहू शकताय काय. फायनल कितीला होईल? फायनल
बोला की.
फायनल काय पंचेचाळीसच्या आसपास, चाळीसच्या. बरं, नंबर सांगा जाऊ.
हां, Double nine eight zero eight nine double eight seven three
नंबर सांगा. Double nine eight zero eight nine double eight seven three. गाव कोणतं आहे?
Shirdon,
Shirdon, तालुका
तालुका चडचण, जिल्हा बिजापूर.
चडचण, जिल्हा विजा विजापूर.
बिजापूर.
म्हणजे कर्नाटकचे आहेत मित्रांनो. हे व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आम्ही.
शेतकरी आहे का? बरं. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच पार्ट्या जवळपास चार पाच गाई कव्हर केलेल्या आहेत. तर आता अजून एक बघू. तर आता ही वेला झालेली कव्हर करू. तर ही वेला झालेली आहे, पाहू शकताय. सडाला वगैरे चांगले आहे, खाली सडात अंतर वगैरे. काय किंमत सांगताय हो मामा?
एक लाख.
एक लाख नुसतं एक लाख रुपये का?
नाही नाही, नुसतं लाख लाख.
बर <laughs> बर.
काय पैसे घ्यायचे तर काय चुक नाही तर. हां, हे तिसऱ्यांदा आहे बघा.
किती वेळा खाली होणार आहे? तिसऱ्यांदा काय? किती पिले मागच्या येताना?
मागच्या त्याला बावीस काढले.
बावीस लिटर पिले. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
काय बोलाय?
काय आम्ही म्हणतो सत्तर हजार रुपये, पंच्याहत्तरला नाही का? नंबर सांगा आपला.
हे नंबर सांग. नव्वद.
त्र्याहत्तर त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्तावीस सत्याहत्तर छप्पन.
त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्तावीस सत्याहत्तर छप्पन. शेतकरी आहे ना?
हा
शेतकरी. नाव काय आपलं?
बिरुदेव दत्तात्रय हातेकर.
बर. गाव,
वाणी चिंचाळे, वाणी चिंचाळे, सांगोला तालुका जिल्हा.
तालुका, जिल्हा? जिल्हा सोलापूर. ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता मित्रांनो. शेतकऱ्यांचीच गाय आहे आणि गाय एकदम चांगले आहे. तर बघू शकताय तुम्ही कमी जास्त करून. किती दिवस कच्चे? किती किती दिवस घे? पंधरा दिवसाची कच्ची आहे गाय. तर आता दुसरं गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, ही वेला झालेली गाय आहे. तर हिची माहिती सगळी जाणून घेणार आहोत आपण. वेत किती, दूध किती. तर व्यापारी आहेत हे. तर ह्यांची गाय आता आपण कव्हर करू. ओ, किती वेत आहे ह्याचं?
दु दुसरा आहे.
दुसरा आहे काय वेत? दुसरं. दूध किती पिले मागच्या आता?
पहिले आता बावीस तेवीस चालले.
बावीस तेवीस काय? बर. किंमत काय ह्याची?
एक लाख वीस.
एक लाख वीस हजार रुपये. द्यायचं घ्यायचं किती पर
ठीक आहे, कमी जास्त नाही.
कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव नव्वद
अठ्ठ्याण्णव नव्वद पासष्ट
पासष्ट बेचाळीस एकोणीस.
बेचाळीस एकोणीस. नाव काय आपलं?
जीवा गोरे,
जीवा गोरेगाव,
लोहगाव.
लोहगाव, तालुका, जिल्हा ज जिल्हा सांगली.
जत.
ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, काळी बांडी बुंडी गाय आहे आणि ठेप्याला पण चांगली गाय आहे. तर हिची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दाताला कशी हो?
साधाच.
सहा दात. काय किंमत सांगताय?
तिचं एक वीस सांगतोय.
एक लाख वीस. किती पिल्या मागच्या वेताला?
दहा दहा लिटर.
दहा दहा लिटर का? द्यायचं घ्यायचं कसं होतील व्यवहार?
लाखाच्या वर गेली की द्यायचे.
लाखाच्या बात ना नाही काय व्हायचं?
नाही, लाखाला काय बी शेंडी लागल्यावर द्यायचे.
बर, नंबर सांगा आपला.
नव्वद एकवीस पंच्याहत्तर बावीस एकवीस.
बर बर. नाव काय आपलं?
पोपट शेळके.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी आहे.
व्यापारी. गाव कोणता?
म्हसवड पैसे जाशी पळशी म्हणून गाव आहे.
बर बर, चालतंय, ठीक आहे. काय अंगाची साडाची गॅरंटी राहील ना?
फुल गॅरंटी.
अंगाची आणि साडाची. बर, चालतं.
तर सर्व प्रकारच्या गायी कव्हर केलेले आहेत. तर आता आपण मोठ्या जरा गायी पाहणार आहोत टॉप क्वालिटीच्या, जे की लाखाच्या बाहेर असतील. पाहू शकता मित्रांनो, कासाला वगैरे जरा बारका आहे, अं, का सड वगैरे. दाताला कसं आहे हो मामा हे?
बघा बरं ते तुम्हीच आहोत कळत शेतकरी.
माहित नाही का? व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे का? बरं, काय किंमत सांगताय?
सव्वा
सव्वा लाख रुपये का? कितीपर्यंत सोडायचं? कितीपर्यंत सोडायचं?
सोडायचं लाखा पुढं.
लाखाला सोडायचं काय? बरं, लाखाच्या आसपास. तर नंबर सांगा आपला
का
नंबर. व्हिडिओ चालू आहे, ही व्हिडिओ पाहून तुमच्याकडे एखादा गिराईक येईन.
आता ही आता
आता येईल किंवा गाय जर तुम्ही घरी गेली नेली तरी पण घरी एखाद्याला आवड असली की असल्या गाई घ्यायच्या.
काय नाही ते इथं जिंकून टाकायचं
तर आता गाय जातीला वगैरे सगळी चांगले, परंतु हातानं धार काढायची नाही, मिशनीनं धार काढावं लागणार तुम्हाला फक्त एवढंच.
सगळे.
पण गाय चांगले आहे बघा.
गाई हाय टॉप मधली, ज्याला पटतंय ती येतंय फिरतंय, पण काय दर निघाना तर दर दुधाचं पडल्यामुळं.
बरोबर आहे. नंबर सांगा.
नव्याण्णव नव्याण्णव साठ त्र्याऐंशी ब्याण्णव झिरो एक.
असं द्या येतील. नव्याण्णव साठ त्र्याऐंशी ब्याण्णव झिरो एक. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. तर मित्रांनो, कासाला वगैरे ठेप्याला कालवड एक नंबर आहे. पण ज्यांना दुधाची मशीन आहे तर त्यांच्यासाठी ही गाय घेऊ शकताय तुम्ही. पाहू शकता. गाव कोणतं आहे मामा आपलं?
इंदापूर तालुक्यात वकील वस्ती.
वकील वस्तीच आहे का? बरं बरं ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची पाहिजे असेल त्यांच्यासाठी अजून एक ही गाय आपण कव्हर करणार आहोत. तर उंची पुरी हाईटला वगैरे आणि कलर ते तोंड पहा. तर अं, किती वाजता खाली होणार आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे काय? दाताला कसं?
दाताला चौशे.
चौशे आहे काय? काय किंमत सांगताय?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये. तर द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारान?
व्यवहारानं द्यायचं घ्यायचं एक लाख दहा हजाराच्या आत द्यायचं.
एक लाख दहा हजाराच्या आत द्यायचे नाही का? व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर अं, नाव सांगा बरं तुमचं. सुनील पवार, गाव?
बिरोडे बुद्रुक, तालुका मोहोळ.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
सत्याहत्तर चौ चौऱ्याहत्तर सत्त्याण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहू शकताय गाय मित्रांनो, टॉप क्वालिटीचे, काळा बांडा कलर, साडात पण अंतर, ठेप्याला पण तशीच. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं आहे म्हणला मामा?
चौशे झाले.
चौशे आहे का? बरं बरं ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीची ही पण ही गाय कव्हर करू, कारण अं, बऱ्याच कमेंट मी बघितले टॉप क्वालिटीच्या दाखवा तर त्यांच्यासाठी ही गाय. अजून किती लिटर दूध आहे हिला? मागच्या येताला किती पिले?
तीस ही पंचवीस प्लस चालली आहे.
पंचवीस प्लस चाललेली आहे काय? किती वेळा खाली होणार?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा काय?
हं.
काय किंमत सांगता?
हिची एक अं, साठ सांगतो.
एक साठ. कितीपर्यंत सोडायची?
काय हिशोबात आल्यावर?
व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. तर नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव पासष्ट चौतीस चव्वेचाळीस सत्तावन्न.
शहाण्णव पासष्ट चौतीस चव्वेचाळीस सत्तावन्न. गाव कोणतं आहे आपलं?
जावळा.
जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. बरं, अंगाची सडाची गॅरंटी आहे काय?
गॅरंटी.
बरं, अंग बाहेर आलं काय सडमुका निघाला तर माघारी.
हां.
हो, बरं बरं. नाव सांगा.
निलेश ज्ञानोबा गायकवाड.
गायकवाड. ठीक आहे. हे मालक आहेत, पाहू शकता, यांच्याबरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. बरं, पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, हे व्यापारी आहेत. तर ह्यांनी ही गाय खरेदी केलेली आहे. तर कितीला खरेदी केलेली?
एकवीस लाख.
एकवीस लाख खरेदी केली काय? दाताला कसे?
साई जाते आहे.
सहा दाते काय? वेत का दुसरं?
हा, दुसऱ्या वेताचे.
किती पिले?
पहिल्या वेताला पहिले गे तीस बत्तीस लिटर.
तीस बत्तीस लिटर. बर बर, ठीक आहे.
ते चांगले हो हो का कास बीस कशा नुसते.
हो हाय, बरोबर आहे. आता विकायची कितीला?
विकायची एक तीस पर्यंत, तीस चाळीस.
एक लाख तीस चाळीस हजारापर्यंत विकायची. बर बर, चालतंय, ठीक आहे.
एकवीस ला इथं आपल्या जवळच्याच भागातले हो.
बर, तर पाहू शकता मित्रांनो, हे पण काय साडात अंतर वगैरे काय आहे सड. तर ह्याची माहिती, वेत, किंमत सगळी जाणून घेणार. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती पिल्या मागच्या येताना?
मागच्या त्याला अकरा बारा.
अकरा बारा एका टायमिंगला. तर काय किंमत सांगता आता? एक पाच. किती पर्यंत सोडायची?
पंच्याण्णव ना.
पंच्याण्णवला. नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावीस सतरा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न अठ्ठावीस सतरा. गाव?
लक्ष्मी देवडे.
लक्ष्मण रेवंडे, दहिवडी. दहिवडी आहे का? बर. तर पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे एकदम मोठी गाय असणारी, एच एफची काळी बांडी. तर ह्याची आपण माहिती वेळ सगळं जाणून घेणार आहोत. गाय अजून कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसणार नाही दिसणार आहे. पाहू शकता, सडात अंतर पण आहे चांगला. किती वेळा खाली होणार आहे?
हे तिसऱ्यांदा तिसरं.
तिसऱ्यांदा आहे काय? किती पिल्या मागच्या वेताना?
सव्वीस सात दूध आहे तिला.
सव्वीस सत्तावीस लिटर दूध पिल्याला आहे. तर किंमत काय ह्याची?
किंमत दोन दहा सांगतोय बघ.
दोन लाख दहा हजार रुपये. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहार?
काय तर कमी होणार ना.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. कशा कशाचे दुधाची गॅरंटी का नाही?
दुधाची गॅरंटी देणार की त्याला पंचवीसच्या बोली देणार, पंचवीसच्या.
किती लिटरची? पंचवीसची बोली काय?
हां, नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट.
नंबर सांगा. नव्याण्णव तेवीस शहाण्णव ब्याण्णव पासष्ट. गाव कोणतं आहे?
सावे.
सावे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला.
नाव काय आपलं?
राजकुमार विठ्ठल कांबळे.
राज कांबळे.
राजकुमार कांबळे.
बर बर, ठीक. वेत किती म्हणला हे?
तिसरा आहे, तिसरा.
तिसरा आहे का? बर बर.
तर पाहू शकता मित्रांनो ही गाय. चला तर आता आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो जर्सी ब्रीडची ही गाय, तर ही आपण कव्हर करणार आहोत. हो, कितव्यांदा खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा काय? किती पिले मागच्या वेताला? किती पिले मागच्या वेताला? हा, वेताला किती पिले दूध?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा. काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. कितीपर्यंत सोडायचे?
सोळाशे ऐंशीला.
ऐंशीला. काय नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो एक झिरो एक एकोणपन्नास.
पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो एक झिरो एक एकोणपन्नास. नाव काय आपलं?
समाधान चाळे.
समाधान चाळे. गाव जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
जवळ.
पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता. जर्सी ब्रीड मधली गाय आहे आणि कासला वगैरे ठेप्याला पाहू शकता तुम्ही. चला तर आता दुसरे काय पाहू. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार इथंच आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या बाजारात कोणत्या प्रकारच्या गायी कव्हर करायच्या हे पण मला कमेंटद्वारे कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.